नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये मी रीता शेट्टी आपणा सर्वांचे स्वागत करते. महाराष्ट्र न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा. आज आपण नवदुर्गा या सदरमध्ये अशा एका नवदुर्गेला भेट देणार आहोत, त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत की आपण नेहमी म्हणत असतो ढोलकी कोण वाजवू शकतो तर तो म्हणजे पुरुष वर्ग. पण महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ज्याच्यामध्ये ढोलकी वाजवली जाते, वा वाद्य आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, तर या ढोलकीची जी परंपरा आहे की फक्त पुरुषच वर्ग हा वाजवू शकतो, या परंपरेला तडा देत किंवा ती मोडीत काढत जर ढोलकीमध्ये त्यांनी त्याचं स्वतःचं करिअर घडवलं आहे, त्या अशा आहेत लक्ष्मी कुडाळकर लांबे. आणि आज आपण खास त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर चला तर आपण खास लक्ष्मीताईंशी बोलूया आणि यावर चर्चा करूया. नमस्कार लक्ष्मीताई.
नमस्कार.
अ, लक्ष्मीताई, आम्ही आत्ताच जसं म्हटलं की ढोलकी ही जी महाराष्ट्राची परंपरा आहे आणि ती आपण म्हणतो की ढोलकी जर कोणी वाजवू शकत असेल तर तो पुरुष वर्गच आहे, पण या परंपरेला तडा देत त्यामध्ये तुम्ही तुमचं करिअर केलं. आपण म्हणतो की एखादी कला आपण आत्मसात केली पाहिजे, कारण कला ही आपल्याला केवळ फक्त उत्पन्नाचं साधन मिळवून नाही देत, तर ती आपल्याला जगायला शिकवत असते. आणि अशी कला तुम्ही आत्मसात केली, तर तो जो जीवन प्रवास आहे तुमचा की तुम्ही कधी ढोलकी वाजवायला सुरुवात केली, तर त्याविषयी थोडं सांगाल?
मूळ अ, नमस्कार. मी लक्ष्मी कुडाळकर लांबे. मी मूळची अ, जेजुरीची आहे. आमच्या घरातच अ, म, रोशन सातारकर ह्या माझ्या आत्या.
हं, हं.
आमचा स्वतःचा तमाशा होता आणि माझे वडील ढोलकी वादक होते. आमच्या अ, तमाशाच्या नेहमी प्रॅक्टिस असायच्या घरात. आणि एक दिवशी मी टी व्हीवरती पाहिलं की अ, एक मुलगी ढोलकी वाजवते. मग मी माझ्या वडिलांना आग्रह केला, त्यांच्या मागे लागले की हट्ट हट्ट म्हणून, की मला ही ढोलकी शिकायची आहे.
हं, हं, हं.
माझे बाबा मला बोलले की नाही नाही, हे काय बायकांचं काम नाही किंवा मुलींचं काम नाही आहे. तुला नवरा पुढे कसा भेटतोय काय आहे, ते नंतर बघूया, पण मला शिकायचंच आहे असं बोलले. आणि मी माझे गुरु विठ्ठल कुडाळकर यांच्याकडे मी ती ढोलकी वाजण्याचा सराव चालू केला.
आणि जेव्हा तुम्ही म्हटल्या की वडिलांनी थोडंसं आधी तुम्हाला विरोध केला, पण नंतर तेच तुमचे गुरु झाले, तर तो जो जीवन प्रवास होता किंवा तो जो प्रवास होता एक गुरु आणि शिष्याचा, त्याच्याविषयी थोडं सांगाल?
हं. हो. हं. अ, सराव म्हणजे मी प पहिल्यांदा माझ्या कार्यक्रमामध्ये मला एक संधी मिळाली आणि ती माझी आत्या, आमच्या आत्याने मला तो अ, संधी दिली.
हं, हं.
म्हणजे दूरदर्शनचा तो पहिलाच कार्यक्रम होता.
बरं.
तिथे मला ती संधी वाजवायची मिळाली आणि म्हणले तू वाजवू शकते, मग मी करू शकते म्हणले बाबा, आणि ह्याच्यातच मला करिअर करायचं आणि इतर वाद्य पण मला शिकायचं आणि मी ते करतच राहणार.
हो.
ते आता जसं तुम्ही म्हटला, की वडील म्हटले, की जर तू ढोलकी वाजवली तर अ, लग्न पुढे कसं, कोण तुझ्याशी लग्न करेल वगैरे.
हं.
सो आफ्टर मॅरेज सगळ्यात महत्त्वाचं असतंय, की आपल्याला करिअर आपण जे काही निवडलंय ते आणि आपलं घर कौटुंबिक अ, जे आहे प्रपंच तो हँडल करणं किंवा तो अ, बॅलन्स करणं.
हं.
तर ह्याच्यामध्ये अ, तुमचा लग्नानंतर तुम्हाला तुमच्या सासरकडच्याने किंवा तुमच्या पतीने कितपत तुम्हाला सपोर्ट केला मग? कारण विशेष म्हणजे असं होतं तुमचं जे करिअर आहे ते ढोलकी वाजवायचं आहे. असं नाही की तुम्ही खूप चांगलं शिकले आणि वेगवेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये काहीतरी कार्य केले. ही एक कलेचे कलेचं क्षेत्र आहे. तर त्याच्यामध्ये तुमच्या अ, पतींनी तुम्हाला कशाप्रकारे स सपोर्ट केला?
त्यांनी मला खूपच छान सपोर्ट केला. आम्ही आमची भेट म्हणजे कार्यक्रमानिमित्तच झाली आणि दोन हजार सातमध्ये आम्ही भेटलो एका कार्यक्रमामध्ये आणि अ, सोबतच काम करत राहिलो ऑर्केस्ट्रा लाईनला आम्ही.
बरं. हं, हं. ओके, म्हणजे ते गायन करतात?
अ, ते सिंथेसायझर वादक आहेत, ऑर्गनायझर आहे.
अरे वाह! बरं. हं, हं.
स्वतः आम आमचा स्वतःचा वारसा मराठीचा एक ग्रुप आहे.
बरं.
अ, ऑर्केस्ट्रा अ, लोकधारा, महाराष्ट्राची लोकधारा म्हणून आणि भावगीत भक्तिगीताचा असे तीन प्रोग्राम आम्ही ग्रुप हँडल करून करत असतो. तर काम अ, करत असताना आम्ही ठरवलं की आपण आता लग्न करूया.
हं, हं.
मग त्यांना विचारलं की आपण ह्या क्षेत्रात आहे, मग तुमच्या घरच्यांना पटेल का नाही?
बरोबर, हां.
अ, कारण कुणाला आवडतं, कुणाला नाही आवडत.
हं, हं, हं.
तर म्हणले ते मला बोलले की नाही, मला तुझं वाजवणं आवडलं म्हणूनच मी तुला पसंत केली.
अरे वाह! बरं.
मेन म्हणजे आणि वेगळं काहीतरी तू करतीयेस आणि ह्याच्यात माझ्यासोबत आले तर आपण दोघंजण एकत्र छान काम करूया आणि एकामेकाला साथ देऊया.
हां, हां, हां. हं, हं, हं. बरोबर.
तुमची काही हरकत नसेल तर म्हणलं. आणि मग मग घरचे त्यांचे आले, बोलणं वगैरे झालं. मग आमचं लग्न झालं. आता छान दोन गोड मुली पण आहेत आणि त्यांना घेऊन मी महाराष्ट्रभर दौरे देखील केले.
अरे वाह! हं, हं, हं.
अगदी सव्वा महिन्याचं ती बाळ होतं, तिला घेऊन अ, दौरे करायचे मी.
अरे वाह! तर असे आत्ता तुम्ही आत्तापर्यंत अ, ढोलकी वादक अ, म्हणून जे काम करत होत्या तुम्ही किंवा करत आहात, त्याच्यामध्ये आत्तापर्यंत तुम्ही असे किती प्रोग्राम्स केलेले आहेत?
हं. आत्तापर्यंत मी सातशे प्रोग्राम अ, महाराष्ट्रभर केलेले आहेत आणि करतच राहणार आहे.
थोडंसं त्या प्रोग्रामविषयी सांगाल एखाद्या, की जिथे तुम्ही गेल्या आणि अ, वेगळ्या प्रकारे तिथे तुम्हाला हे झालं किंवा तुम्ही एक वेगळ्या प्रकारचं ढोलकी वाजवलं वाजवले तुम्ही आणि त्यामुळे तुम्ही समजा वेगवेगळ्या ठिकाणी पुरुष वर्गच होता आणि तिथे एकट्या तुम्ही महिला होत्या. तर त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं किंवा कशाप्रकारे तुम्ही ती सिच्युएशन हँडल केली?
पहिल्या अ, मा- संधी तर मला एक कॉम्पिटिशन होतं, अकलूज लावणी महोत्सव.
हं, हं.
हे रा राज्यातलं सगळ्यात मोठं अ, लावणी महोत्सव स्पर्धा असते ॲक्च्युली तिथं, लावणी स्पर्धा.
बरं.
आणि तिथे कमीत कमी दोनशे ग्रुप किंवा शंभर ग्रुप असतात आणि आणि वादक अ, दोन दोन एका एका.
हं. तुम्ही अ, जस्ट म्हणाल्याच, की अ, वेगवेगळे दौरे तुम्ही केलेले आहेत.
हो.
तर अ, काही कार्यक्रमांमधला तुमचा अ, अनुभव सांगा, की वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये तुम्ही भाग घेतलाय, तर त्याविषयी थोडं सांगाल?
सगळ्यात मोठा चान्स असेल तर माझा झी मराठीचा.
हं, हं. अरे वाह! झी मराठीवर. हं.
अगदी झी मराठी, मराठी पाऊल पडते पुढे.
हं, हं.
आपल्या पुण्यामध्येच त्याचं ऑडिशन वगैरे झाले होते. त्यावेळेला देखील मी घाबरले होते.
हं, हं, हं.
इथले कंटेस्टंट पन्नास जण होते. आपली त्याची तिथे कशी काय निवड होईल? माझ्या अगोदर पण काही महिला तिथं वादक होत्या.
हं, हं.
आणि अ, तिथे कसा काय नंबर लागेल? आणि माझ्या मिस्टरांना सांगितलं, "नाही मला भीती वाटते, नको जायला. कारण इतकं आज चॅनलला वाजवावं लागेल, आपला नंबर येईल का नाही?"
हं, हं, हं.
ते म्हणले, "नाही, नाही, येऊ शकतो." माझ्या इतकं कॉन्फिडन्स त्या त्यांचं होतं की हो, हो, की तू करू शकते.
त्यांचा होता. ओके. हां, हां.
म्हणले ठीक आहे.
हं, हं.
आणि अ, अगोदर तर मला काही ब बोलवलं गेलं नाही म्हणजे नंबर नाही लागला, तर मी थोडी नर्व्हस झाली.
हं, हं. हं, हं.
म्हणलं गेला आपल्या हातातून चान्स. नंतर आठ दिवसानंतर परत तो फोन आला मला डायरेक्ट, की अ, तुमचा नंबर लागलेला आहे, तुम्हाला डायरेक्ट शूटला यायचं आहे मुंबईत.
ओके. हां, हां. गुड.
ठीक. शूटला गेलो. अ, कर्जतला ते इंडी स्टुडिओ आहे, तिथे ही शूट होती मराठी पाऊलची.
हं, हं. हं, हं.
अ, म्हटलं किती दिवस राहावं लागेल? म्हटलं सगळे प्रोग्राम कॅन्सल करावं, पहिले ॲग्रीमेंट करावं लागेल तुम्हाला.
बरं.
म्हटलं बापरे! घाबरले.
हं, हं, हं.
ठीक आहे म्हणलं, मी करते म्हणलं, काय हरकत नाही.
हां, हां. हं, हं.
ते रंगमंच बघून इतके मी अ, हैराण झाले, की इतका मोठा रंगमंच मला भेटतोय. हा सगळा माझ्या आयुष्यातला पहिला कार्यक्रम असेल म्हणून.
बरोबर.
ह्या अगोदर फक्त लाईव्ह केले.
की जो तुम्ही हां, म्हणजे मोठ्या लेव्हलवरती तुम्ही.
हो, मोठ्या लेव्हलचा. आणि त्याच्या मा तिथपर्यंत पोहोचवण्याचं मागचं कारण म्हणजे माझ्या मिस्टरांचीच मेहनत होती. ते माझ्याकडून प्रॅक्टिस करून घ्यायचे तिथे गेल्यानंतर पण.
अरे वाह!
आणि इतका छान तिथे ब आम्हाला अनुभव आला ना, की इतकं छान असं वाटलं की इतका असं
तिथे जेव्हा तुम्ही म्हटले की तुमची निवड झाली, तर तिथे तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये सगळ्या अ, म्हणजे दुसऱ्या महिलाही होत्या की पुरुषच वर्ग होता फक्त मग?
हां. अ, महिलाही होत्या आणि पुरुष वर्गही होता तिथे.
बरं.
पण आम्ही अ, अ, पहिला एपिसोड केला.
हं, हं.
त्यावेळेला मी तिथे तीन वाद्य वाजवले, तीन ढोलकी.
बरं.
आता तीन ढोलकी वाजवणारी ही पहिलीच महिला म्हणले, पण कसं वाजवणार तू?
हं, हं, हं.
म्हणलं एक मांडीवर, एक खाली आणि एक मागे.
ओह! भारी.
आणि ह्या ह्या पहिल्या एपिसोडमुळे मी दुसऱ्या एपिसोडमध्ये गेले.
बरं. मस्त.
आणि तिथं मला बेस्ट परफॉर्मन्स मिळाला.
अजून एखाद्या प्रोग्रामविषयी तुम्ही सांगू शकता का?
आणि उ उ अ, दुसरा अकलूज अ, लावणी स्पर्धेमध्ये मला तिथेही सगळा पुरुष वर्गच असतो.
हं, हं.
शंभर अ, वादक असतात म्हणजे एक-एक अ, वेगवेगळ्या ग्रुपमध्ये. पण तिथे महिला म्हणून मी एकटीच होते.
हं, हं.
तिथेही मला तीन वेळा अ, ढोलकीमध्ये पहिला नंबर आलेला आहे.
अरे वाह! मस्त.
दोन हजार पाच, दोन हजार सात आणि दोन हजार पंधरा.
अजून अजून कुठला असा एखादा कार्यक्रम असेल की जिथला तुम्हाला एक्सपिरियन्स सांगावासा वाटत असेल, की एक महिला म्हणून तुम्ही तिथे गेले आणि कसं तुम्हाला अ, हे झालं?
दुस दुसरा अ, दोन हजार सातमध्ये अ, लावणी महोत्सव होता, ठाणे लावणी महोत्सव.
हं, हं.
तिथे सगळे सेलिब्रिटीज होते आणि बारा मंत्री सगळे सेलिब्रिटी.
ओके.
तिथे माझी आवडती अभिनेत्री मला भेटली, ती म्हणजे श्रीदेवी.
अरे वाह!
आणि मला वाटलंही नव्हते की ती म माझ्यासमोर असेल. आणि तिथे सलमान खान होता, सलमा सोहेल खान, श्रीदेवी होती, बोनी कपूर होते.
हं, हं, हं.
हे सगळे दिग्गज कलाकारांच्या पुढे मला परफॉर्म करायला तिथे मिळालं. ही सगळ्या ही एक माझ्यासाठी एक मोठी संधी होती.
मिळालं तुम्हाला.
आणि त्यांच्या हातून मला पुरस्कार देखील मिळाला.
अरे वाह! मस्तच. ढोलकीविषयी खूप बोलतोय आपण, तर आपण ढोलकी आहे तुमच्याकडे आणि ती वाजवून तुम्ही नाही जर दाखवली, तर अ, त्याचा एक नमुना आपल्याला बघायचा आहे, की तुमचं सोलो जे असेल ते तुम्ही अ, सादर करा.
नक्की, नक्की.
मॅडम, अ, ह्याच्यावरून कळतंय की तुम्ही किती पारंगत आहात अ, ढोलकी वा- वाद्य वाजवण्यामध्ये.
म्हणजे
तर अ, तुम्ही मन मेन्शन केलंच की तुम्ही अ, ढोलकी जसं वाजवता तसं इतरही वाद्य वाजवत असतात.
हो.
तर त्या वाद्यांमध्ये कुठले वाद्य तुम्ही वाजवतात?
अ, मी ढोलक वाजवते, ढोलकी वाजवते, तबला वाजवते, अ, रोटो, कच्ची हे सगळे जे कार्यक्रमात वाजवलं वाद वाद्य वाजवलं जातात, ते मी सगळं आता शिकते ॲक्चुअली आणि जास्त माझ्या हातात ते अजून शि शिकते आणि ढोलकी जास्त वाजवते मी.
हं, हं. हं, हं. ओके. म्हणजे अजूनही तुम्ही शिकताय. आणि वाद्यांमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत.
हो.
तर अ, तुम्ही अजूनही जसं म्हणताय तुम्ही की मी शिकते, तर अजून वेगवेगळ्या अ, गो गोष्टी आहेत ज्या तुम्हाला शिकायच्या आणि तुम्ही त्या शिकताय.
हां.
तर म्हणजे शिकण्याची आवड ह्याच्यातून तुमची दिसून येते. पण जसं तुम्ही अ, मगाशी म्हणाल्या की तुमचं जे एज्युकेशन आहे तुम्ही ते सातवी पर्यंतच केलं त- आणि नंतर हेच तुमचं करिअर झालं.
हो.
तर थोडं अ, त्याविषयी सांगाल की तुम्ही सातवीमध्येच एज्युकेशन का सोडलं?
त्यावेळेला अ, मुलींनाही शिकू देत नव्हते. परिस्थिती हलाखीचीच होती जेमतेम आणि उदरनिर्वाह सगळं आमच्या कलेवरच सगळं.
हं, हं, हं. बरोबर.
आणि मग आमचे म भावंड वगैरे होते.
हं, हं.
त्यातले एक दोन सगळ्यांना शिक्षण देणं त्यावेळेला कदाचित अ, नव्हतं शिकवायचं. कलाक्षेत्रातच शिका म्हणले आम्ही. हे शिकून घ्या, काय घ्यायचंय ते.
बरोबर. हं, हं,
तुमचं पोटं भरतील याच्यावरती पुढे.
बरोबर. <chuckles> आणि आहेच, म्हणजे मी जसं मगाशी म्हटलं, की कला हे नुसतं उत्पन्नाचं साधन नाहीये, तर ते तुम्हाला जगायचं कसं हेही शिकवत असतं.
<laughs> हो, हो. हो, हो.
आणि खूप चांगली कला तुम्ही जोपासली आहे.
जी.
आजवर मॅडम अ, ढोलकी आणि लावणी हेच गणित आहे. म्हणजे की लावणीमध्येच ढोलकी वाजवली जाते. पण आता आपण पाहतोय की ढोलकीचा वापर वेगवेगळ्या ठिकाणी केला जातो, वेगवेगळ्या कार्यक्रमात केला जातो. तर असं त्याच्याविषयी तुम्ही थोडं सांगाल की कुठले असे कार्यक्रम आहे की जिथे आज ढोलकी मोठ्या प्रमाणावर वाजवली जाते?
अ, मोठ्या प्रमाणात तर लावणीच्याच कार्यक्रमामध्ये ढोलकी जास्त वाजली जाते.
हं.
महाराष्ट्राची लोकधारा असेल त्यात वाजवली जाते.
हं, हं, हं.
परत अ, शाहिरी पोवाडे असतील त्याच्यामध्ये वाजवले जाते आणि भजनी अ, एकतारी भजन याच्यात वाजवले जाते.
हां, हां. हं, हं, हं.
ऑर्केस्ट्राला वाजवले जाते. भावगीत, भक्तिगीतामध्ये पण वाजवले.
आजचा जो युवा वर्ग आहे किंवा आजच्या ज्या मुली आहेत, तरुण मुली आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल की ही एक अशी कला आहे की या कलेमध्ये मी अ, तुम्हाला जसं विरोध झाला, पण तुम्ही ह्याच्यामध्ये नंतर करिअर केलं.
हो.
तर आजच्या अपकमिंग युवा पिढीला तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता जर त्यांना या क्षेत्रामध्ये यायचं असेल तर?
नक्की, नक्कीच. आता मी अ, युवा युवा पिढीला ए एवढंच सांगेल, म्हणजे मुला-मुलींना, ढोलकी, तबला शिकायचा असेल तर त्यांनी नक्कीच ह्या क्षेत्रात वळावं आणि करिअर करावं.
हं, हं.
जेणेकरून अ, पुढे त्यांचा अ, लक सांगा काय सांगावं की लक, की पुढे चालून अ, माझ्यासारख्या अजून ढोलकी वादक त्या तयार होतील आणि मला त्या दिसल्या पाहिजे.
बरोबर.
मला एकटी म्हणून राहायचं नाहीये, की मी एकटीच आहे ढोलकीवाली.
हं, हं, हं.
अशा मला शंभर ढोलकीवाल्या पाहिजे.
आणि त्यासाठी तुम्ही वेगवेगळे अ, क्लासेसही घेताय ढोलकीचे.
हो, क्लासेसही घेते आणि अ, मी तर एवढेच सांगेल, की सगळ्या अ, ज्या अ, मुली असतील, मुलं असतील, वेगवेगळ्या क्षेत्रात तुम्ही शिकून घ्या ही कला.
हं. हं, हं, हं.
कारण ही कला अ, त्या कलेमुळंच आज माझे उदरनिर्वाह निर्वाह ते अ, म्हणजे चालू आहे आता.
बरोबर आहे. तो चालू आहे.
जरी आत्ताच्या काळात तुम्ही बघताय कोविडमध्ये काय-काय प्रॉब्लेम्स आले ते काय-काय पण
हो. हं, हं. सगळ्यात जास्त ॲक्चुअली अ, कोविडचा जर हे झाला असेल तर तो कलाक्षेत्राला खूप मोठ्या प्रमाणावर झाला आहे.
कला क्षेत्राला म मोठा फटका बसलेला आहे.
हं.
दीड वर्ष झाली कुठले प्रोग्राम नाहीये आणि सरकारने काही काही लक्ष दिलेलं नाहीये.
हो, हो. बरोबर. हं, हं.
पण कलाकारच कलाकाराला मदत करतो.
हो, ते तर आहेच. नक्कीच आहे.
तरी आम्ही हार मानलं नाही, पण खचून गेलोय मात्र. पण क अजूनही उमेद आहे, की आमची कला अ, एवढंच मी म प्रार्थना करेल दुर्गा माताला, म्हणजे आता नव <chuckles> दुर्गाचं हां, की आमचे लवकरात लवकर आमचे ते प्रोग्राम चालू व्हावे.
नाही, बरोबर.
आणि कला म्हणजे वाद्य म्हणतात ना, की आमचा एकदा जरी वाजलं तरी सगळे आजार आमचे ते निघून जातील.
हं, हं. बरोबर आहे. मन मन प्रसन्न होतं त्याच्याने.
ते औषध आहे आमचं. अगदी मन प्रसन्न होतं.
इव्हन म्हणजे जो वाजवतोय त्याचंच नाही, तर जे ऐकतायत त्यांचंही मन प्रसन्न होऊन जातं.
हो आणि प्रेक्षक मायबाप तर नेहमीच माझ्या पाठीशी आहेत आणि नेहमी राहतीलच.
हं. हं, हं.
त्यामुळे अजून मला असं वाटतं, की वेगवेगळं काहीतरी मी त्यांना मे मेजवानी काहीतरी देत राहावं.
देत राहिले पाहिजे. बरोबर.
अ, कुणाला अ, मुला-मुलींना ढोलकी वादन काय शिकायचं असेल, मुंबई असो किंवा पुण्यात असो.
हं, हं.
पुण्यात तर मी तुम्हाला ब ढोलकी वादनाचं प्रशिक्षण देईलच.
हं, हं.
पण मुंबईमध्ये पण अनंत पांचाळ सर म्हणून आहेत. ते सुद्धा अ, असं वेगवेगळे वाद्याचं प्रशिक्षण तिथे देत असतात आणि जास्त म्हणजे मुली असेल तर छानच इंटरेस्ट ते घेतात शिकवायला.
हं, हं. बरं.
आणि अ, पुण्यामध्ये नाही आहे ॲक्चुअली तसं, पण ते इंटरेस्ट घेतात शिकवायला. तर कुणाला शिकायचं असेल तर नक्की त्यांना अ, ब तिथं शिकून घ्या. आणि ते माझे मार्गदर्शक आहेत, हितचिंतक आहे, गुरुवर्य आहे. त्यां ते नेहमी मला मार्गदर्शन करत असतात आणि त्यांचे आशीर्वाद नेहमीच माझ्या पाठीशी आहेत. आणि आपले तात्या पासलकर अ, यांचंही मार्गदर्शन नेहमी मला लाभलेलं आहे. त्यांची मी मला ते मुलगी मानायचे.
तात्या पासलकर जे आहेत ते काय पोवाडे वगैरे गायचे का?
हां. अ, नाही, ते ढोलकी वादकच होते.
बरं.
हां, आणि अ, लोकशाहीरही होते ते.
ओके, बरं, बरं.
हां, आणि मला त्यांचं नेहमी मा मार्गदर्शन लाभलेलं आहे.
खूपच मोठ्या अ, व्यक्तींचे तुम्हाला मार्गदर्शन लाभलेले आहे आणि त्याचमुळे तुम्ही आज तुमच्या या क्षेत्रामध्ये खूप पारंगत झालेले आहात.
जी.
अशाच विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांना आपण भेटत राहू, त्यांच्याशी खास बातचीत करत राहू. तोपर्यंत पाहत रहा महाराष्ट्र न्यूज.